अक्कलकोट फक्त एक गाव नाही, ती एक अनुभूती आहे. ती एक जागा आहे जिथे श्रद्धा श्वास घेते आणि जिथे प्रत्येक भक्ताच्या हाकेला श्री स्वामी समर्थ उत्तर देतात. ही गोष्ट आहे एका सामान्य माणसाची, पण त्याच्या श्रद्धेमुळे तो असामान्य झाला. त्याचं नाव रामू. रामू श्रीमंत नव्हता. त्याच्याकडे पैसा नव्हता, ओळखी नव्हत्या, आधार नव्हता. पण एक गोष्ट मात्र होती, जी फार थोड्या लोकांकडे असते: स्वामींवर पूर्ण विश्वास. आयुष्यानं त्याला खूप झोडपलं होतं. दारिद्र्य, आईचं आजारपण, कर्जाचा डोंगर आणि रोज मनात एकच भीती, उद्या काय होईल? पण तरीही तो रोज मंदिरात यायचा, स्वामींच्या मूर्तीसमोर उभा राहायचा आणि काहीही न मागता फक्त म्हणायचा, स्वामी, माझ्या पाठीशी उभे राहा. एक दिवस तो पूर्णपणे तुटला. मन थकलं होतं, डोळ्यात अश्रू होते आणि आत्मा ओरडत होता. तो मंदिरात बसला. डोळे मिटले, श्वास मंद झाला आणि तेव्हाच मंदिरातील दिवा जोरात फडफडू लागला. वाराही थांबला. घंटेचा आवाज आपोआप बंद झाला आणि संपूर्ण मंदिरात एक दिव्य शांतता पसरली. हळूहळू एक तेज निर्माण झालं. असं तेज जे डोळ्यांनी पाहता येत नव्हतं, पण आत्म्याला जाणवत होतं. रामूनं डोळे उघडले आणि त्या क्षणी त्याच्यासमोर उभे होते श्री स्वामी समर्थ. डोक्यावर पगडी, अंगावर भगवी कफनी, डोळ्यांत करुणा आणि चेहऱ्यावर संपूर्ण ब्रह्मांडाचं सामर्थ्य. रामू थरथर कापू लागला. शब्द गळ्यात अडकले. डोळ्यांतून अश्रू ओघरू लागले. स्वामी मंद हसले आणि म्हणाले, एवढा का घाबरतोस बाळा? मी आहे ना, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या एका वाक्यानं रामूचं सगळं दुःख विरघळलं. स्वामी पुढे म्हणाले, दुःख ही शिक्षा नसते, ती श्रद्धेची परीक्षा असते. जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला मी कधीच सोडत नाही. क्षणभरात ते तेज मंद झालं. दिवा स्थिर झाला आणि स्वामी अदृश्य झाले. रामू तिथेच बसून राहिला. डोळे मिटले होते, पण मन शांत होतं. हृदय हलकं झालं होतं. तो हळूच पुटपुटला, स्वामी गेले नाहीत, ते माझ्यात उतरले.
त्या दिवसानंतर आयुष्य बदलू लागलं. काम मिळालं, आईची तब्येत सुधारली, कर्ज फिटू लागलं. पण सर्वात मोठा बदल तो रामूच्या मनात झाला. भीती गेली, विश्वास वाढला आणि श्रद्धा अजून घट्ट झाली. आज रामू म्हणतो, स्वामी मला दिसले हे मोठं नाही, स्वामींनी मला जगायला शिकवलं. हा खरा चमत्कार आहे. म्हणूनच जर आज तूही संकटात असशील, अडचणीत असशील, एकटा वाटत असेल, तर एवढंच लक्षात ठेव. श्री स्वामी समर्थ डोळ्यांना दिसले नाहीत तरी.